नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सोळा, सतरा, अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेचा सविस्तरपणे जाणून घेऊया. तर या तारखेला वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात पावसाचा जोर जबरदस्त वाढतोय. काही जिल्ह्यात अतिवृष्टी राहील, काही भागात ढगफुटी सदृश देखील राहील, तर काही भागामध्ये मुसळधार ते मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर या पावसाची स्थिती जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. सविस्तर अंदाज जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसे व्हिडिओ संपूर्ण बघा. प्रत्येक जिल्ह्याचा आणि तालुक्याचा हवामान अंदाज सविस्तरपणे सांगितलेला आहे. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. सोळा, सतरा, अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेला भारताच्या पूर्व किनारपट्टीवरील कमी दाबाचे क्षेत्र हे महाराष्ट्राच्या भागाकडे सरकणार आहे. त्यामुळे साहजिकच महाराष्ट्रात काही भागात अतिवृष्टी राहील, काही भागात ढगफुटी सदृश पाऊस, तर काही भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर या वाऱ्याची स्थिती ही अरबी समुद्राकडून येणारे दमट आणि उष्ण वारे थेट कोकण किनारपट्टीला धडकून महाराष्ट्राच्या बहुतांश भागातून बंगालच्या उपसागराकडे दाखल होत आहे. तर या सर्व स्थितीचा परिणाम पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर हवामान अंदाज जाणून घेऊया महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाची स्थिती ही केरळच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील आणि तसेच कर्नाटक आणि गोवा राज्याच्या किनारपट्टीकडे अतिवृष्टीचा जोर राहील. तमिळनाडू आणि तेलंगणाच्या भागाकडे पावसाचा जोर कमी राहील. मध्यम हलका तर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे कर्नाटक राज्यात बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. मात्र पुढील तीन दिवसामध्ये भारताच्या पूर्वेकडे तीव्र स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. विशाखापट्टणम, विजयवाडा, हैदराबाद, जगदलपूर या परिसरामध्ये बघायला मिळणार आहे. तसे भारताच्या पूर्वेकडे कोरबा, राऊरकेला, रायपूर, कांतामाल, भुवनेश्वर, कोलकाता या भागात मध्यम ते ठिकठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. जोरदार वारा आणि विजांचा कडकडाट देखील राहील. मात्र महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी पावसाचा अंदाज असून दक्षिण पश्चिम महाराष्ट्र आणि सातारा जिल्ह्याचा पश्चिम भाग वगळता महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये तीव्र स्वरूपात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही जबरदस्त राहील. बदलापूर, गजवाली, सोनापूर, शिरपूर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वणी कार्यालय अतिजोरदार स्वरूपात राहील. गुगस रोड, चंद्रपूर, भाटाडी, मोहर्ली, कुटवाडा, चरबके, चिमूर, ब्रह्मपुरी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर गडचिरोली जिल्ह्याकडे चामोर्शी गोडलाई जोरदार स्वरूपात राहील. आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासीवाडा, सुंदरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. भामरागडलाही जोरदार स्वरूपात राहील. गिरवाडा, पाराकोटला मध्यम स्वरूपात राहील. कापसी, पंकजलाई मध्यम हलका राहील आणि गडचिरोली, धनोरा, मुरमगावलाही मध्यम स्वरूपात राहील. मात्र गडचिरोली जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. वलनी, सिंदवई, मूल, सागुली या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. चिरमुरा, नाटेचौक, मालवेरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. दिगुरी, किमटीमेदा, देसिंग, तुलमाल, अरमोरी, कुरखेडा, बलिटोला जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोलेगाव, चिंचघर, देवरीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे थोडासा जोर कमी राहील, तसे बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. साखरीटोळा, आमगाव, लांजी, गोंदिया मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तुमसर, तुळा, चांगझरी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि भंडारा जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात जोर जास्त राहील. लखनी, साकोली, संग्रणी, अडायल, गोथंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. भंडारा, वर्धी, चिखली, मौदा, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे नागपूर, हिंगणा, पाचगाव, धामणा जबरदस्त स्वरूपात राहील. कामठी, वाघोली, पारशिवनी, रामटेक, घोटीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. उमरी, सावनेर, बडेगाव, विचवा मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे बोरीकोकटे, दोतीवाडा, कोडाली, काटोल, कर्जना इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. वर्धा जिल्ह्याकडे आर्वी, वडोणा, लाडगड, वर्धा आणि तसेच धामणगाव, पुलगाव मुसळधार पावसाचा अंदाज राहील. देवळी, कोल्हापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. वडनेर, वाडकी, पुणे, हिंगणघाटलाही जबरदस्त पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून घाटंजी, करंजी, पांढरकवडा, पेंढारी, पट्टणबोरी, निमगुडा, आलिदाबाद मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अतिजोरदार पावसाची शक्यताही रुई, जवई, अर्नी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागात बघायला मिळणार आहे. धारवा, लाडखेड, नेरलाई जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे बाबुलगाव, पलेगाव, नांदगाव, खंडेश्वरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुलगाव, धामणगाव, चांदूर, धामणगाव रेल्वे जोरदार पावसाचा अंदाज आहे. बडनेरा, अमरावती, मोझरीला जोरदार स्वरूपात राहील. तळेगाव, आष्टी, दुर्गवाडा, काटिक, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा, सौसर जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे अमरावती जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा मूर्तिजापूर, दर्यापूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील आणि आसेगाव, अंजनगाव, सोजी इकडे जोरदार स्वरूपात राहील.
चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, मोर्शीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. चिखलदरा, हरसाल, दाणेलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून अकोला आणि तसेच हिरवाखेड, अलिवाडी, जळगाव जामोद, अमवारा, मासराखेड, अंदुना, पाथुर्डा मुसळधार स्वरूपात राहील. खामगाव, शेवगाव, अकोला, बुरगाव, मंजू आणि गोरेगाव, आळंदा अतिवृष्टीचा जोर अकोला जिल्ह्याच्या या भागात राहील. आणि बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर जास्त राहील. बाबरगाव, दिघी, नांदुर्णा, अडोस बुद्रुक, दासराखेड, मुक्ताईनगरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बोर्ड, पिंपरी मोठाला इकडे जोरदार स्वरूपात राहील. गिरडा, बुलढाणा, चिखली, खेलवड, अहमदपूर, खुदनापूर, घाटबोरीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. मेहकर, डोंगाव आणि लगेच पेसर रिथाड, बीबी, लोणार, मेहकर, सापतगाव अतिवृष्टीचा जोर राहील. आणि वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिथाड, मालेगाव, मंगळूर, कर्जना, खेडा या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर हिंगोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता हिंगोली, कळमनुरी, इनापूर, महागाव, मावलाई अतिवृष्टीसारखा जोर बघायला मिळणार आहे. बसमत, पूर्णा, अर्धापूर, नांदेड भागाला मुखेड, पेटोमरी इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. तमसा, हिमायतनगर, डाकणी, मोरचंदीलाही जबरदस्त पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. शिवानी जेवलीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. खोंडलवाडी, धर्माबादलाही अतिजोरदार स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून नरशी, कवठा, मुखेड, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूरलाही जबरदस्त तुफान पावसाचा अंदाज आहे. आष्टी, परतूर, मठ्ठा, सेलू इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. लातूर जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढलेला असून जळकोट, वडमुजुक, लातूर रोड इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उदगीर, मोरकी, रावणकोला, हानेगाव, जकाल, अरुंदा, औराद शहाजानी, हलसी, भालकी, बीदर या भागातही जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. श्रीवंतपाल, खिंतोट, औसा तसेच भाडा, खोंड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा इकडे अतिवृष्टीचा जोर असून ढगफुटीचा दृश्य पाऊस देखील बघायला मिळणार आहे. धाराशिवकडे जोर जास्तच राहील. नळदुर्ग, होर्टी, मुरम, तुगाव, उज्जैनम, घोटाला या बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीचा जोर राहील. वडोला, तांदवाडीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाराशिव, कामेगाव, बेमली, येडशी पेठ आणि घाटेगाव, मुरुडलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. कळंब, मासा, तारखेट, भूमलाही जोरदार स्वरूपात राहील. भूम, पातुरखडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. चौसाळा, यलम, पाटोदा इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. बीड जिल्ह्याकडे माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसूर, सोनपेठलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड करकमलाही जोरदार स्वरूपात राहील. गेवराई, उमापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, आमशी, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, गोलापांगरी, ईश्वर आणि वारीगावारी या भागातील जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. जालना, बदनापूरला मध्यम स्वरूपात राहील. देवगाव राजा, दाभाडी, हंसाबाद, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये हंसापूर, बालमटाकली, उमापूर, बागतापूरला अतिवृष्टीचा जोर राहील.
दहीगावने आणि दाकेपाल पैठणला जोरदार पावसाचा अंदाज आहे. बिडकीन, लिंबेजळगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, सांसी, पिंपरीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. अलगोपा, देवगाव, फुलंब्री, विरामगाव, कन्नड, हतनूर, सायगाव आणि चाळीसगाव जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्याकडे वडगाव, पाचोरा, पहूर, जामनेरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. धरणगाव, चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याच्या उत्तरेकडे जापोरे, जालोर, घोडी, हिसाले, सत्रसेन, सांगवी, सुले मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. भालानी, सिंदखेडा, चिमठाणे, नांद्राणे मध्यम स्वरूपात राहील. कापडणे, धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूड, अंजाले, कुसुंबे जोरदार पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे जोर कमी राहील. धनोरा, शहादा, खरपाली, रनाला, अंजाले, सुत्राणे, बोरचाक मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि नवापूर, विसरवाडी, पानेगाव, आमली, कोकसाने मध्यम पावसाचा अंदाज आहे. साक्री, बॅट, चिंचखेड आणि चोरवडलाही मध्यम स्वरूपात राहील. ताहाराबाद, औटी, सटाणा, नामपूर, अंजंग, मालेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. वणी, कळवण, देवळा आणि चांदवड या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. नाशिक जिल्ह्याकडे मनमाड, कुसुमाडी, येवला, ममदापूर, बारम, लासलगाव, पाटोदा, मंजूर, कोपरगाव या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नाशिक, ओझर, नागपूर, मालसाकरे, निमगाव, सिन्नर, सिन्नर, पांढुर्लीलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. तिरडे, डुबरे, नांदूर, शिंगोटी, वावी, जवळके जोरदार पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये कोपरगाव, शिर्डी, पुलतांबा तसेच लोणी, श्रीरामपूर तालुक्यामधलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. संगमनेर, अकोला आणि वरवंडी, घारगाव, मांडवे, गरवाडी या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. देवळी, प्रवरा, वडोलबर्बा, बनास, नेवासा, धनगरवाडी, माका, अमरापूर, भगूर, पातळी, अहिल्यानगर, कुडगाव अतिवृष्टीचा जोर राहील. आल्याने टाकळी, ढोकेश्वर, बालवानी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. राळेगाव, सुरेगावलाही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. काडा, आष्टी, जामखेड, जळगाव इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता करमाळा, भिगवण, केटूर, पेगोंडोड, कोंडे, सेसेस, परांडा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. लुसुंबे, बारामती इकडे मध्यम स्वरूपात राहील. बेमले, टेंभुर्णी, कुरवाडी, अरणगाव, शेतपल, अंगार जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकलूज, माळशिरस, वेलापूर, भालवानी, महूद बुद्रुक, म्हसवड, पिलवी, दिघाचीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. पंढरपूर, मंगळवेढा इकडे मध्यम स्वरूपात राहील. कुरुल, बेलाटी, सोलापूर, जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. तर सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता गेडी, चिनके, नागज, देसिंग, कुची, दागलपूर, बिलर्जत इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. अडाली, तेलसंग, अथनी तसेच मंगसुळी, कुडाची, शिरगोपीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. इचलकरंजी, शिरोळ, मालगाव, आष्टा मध्यम पावसाचा अंदाज राहील. ट्रायबक, हिडकललाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. गोकाक, अलकांगेला हलका पाऊस राहील.
कर्नाटक राज्याचा परिसर बाजी बेळगावला मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे गोवा राज्याचा परिसर बघितला असता रिवोना, मडगाव, कुचकुडे, साईगाव, कास्टल रॉक, वालपोई, तिक्सा, अलगोटे अतिवृष्टीचा जोर राहील. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे मपासा, बिचोलियम, अंजुनियम, अरस, बंडा, सावंतवाडी अतिवृष्टीचा जोर राहील. महाबन, कुडल, मालवण, वैगणी, पुईपकासल, कडेगाव, पटेगाव, दिघळा अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. राधानगरी, पोंडा, खारेपाटण, गगनबावडा इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साक्रपा, मलकापूर, कोकुलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा, नेसरी, आड्डाला मध्यम स्वरूपात राहील. कुरुंदवाडी, सांकेश्वरा, चिकोडीलाही मध्यम स्वरूपात राहील. कापसी, निपाणी, मुरगुड, जैनवाडी, सल्लगा, कागल, इस्पुर्ली, कोल्हापूर, जितबिल, किनी, कोडाली मध्यम पावसाचा अंदाज आहे. मलकापूर, कोकुलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे वायगणी, पुईपकासल, कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण अतिवृष्टीचा जोर राहील. राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर, माखंजन या भागातही अतिमुसळधार पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव मध्यम पावसाचा अंदाज आहे. उमराज, फुसवली, औंध, बडोज आणि रहिमतपूर, निंदाल, देवाडी मध्यम स्वरूपात राहील. सातारा, कोरेगाव, देवरा, मॉल, दिक्सल, नांदल, फलटण, खंडाळा, मारगाव, जेजुरीलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. मेढा, उडाले इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. दापोली, पाचपाणी, कलसित, मंदनगर, श्रीवर्धन, दिवेआगर अतिवृष्टीचा जोर राहील. तसेच महाड, वर्धन, गोरेगावलाही अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे पावसाचा जोर वाढलेला असून व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागठाणा इकडे अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. केटवल्ले, सासवड, जेजुरी, लोणी कालभर इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. पुणे, वाघोली, आळंदी, चाकण, खेड, पाबल, मलठण, कवठे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. शिक्रापूर, भांबर्डे, मठ, शिरूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. वाडा, मनसर, जुन्नर, ओतूरलाही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेंजारीलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. शिरोळ, खोपोली, कामशेतलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. घाटमाथ्याकडे कर्जत, कुसर, पेठ, नरेल इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. अतिवृष्टीची शक्यता आहे. उरण, मुंबई, नवी मुंबई, पनवेल, ठाणे, कल्याण, डोंबिवली, बदलापूर, मुरबाड, मीराभाईंदर, ओंबडी या भागामध्ये बघायला मिळणार आहे. घाटमाथ्याकडे जोर वाढलेला असून सम्राट, गुंडा, क्षेनवा, खडवाली, उंबरपाडा, पिलवी, खर्डी, वैशाला, इगतपुरी, मुनगवाडी वारे इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. पालघर जिल्ह्याकडे सपाले, गोडमाल, वाडा, कुडण, पालघर, बोईसर, वाणेगाव, कासकुरूड इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. जोर, मोखाडा, त्र्यंबक तसेच मुंडगाववाडी वारे, पांडुर्ली, तिरडे, डुबरे इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.